मुलीने दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरत बापाने पोटच्या मुलीवर आणि जावयावर गोळ्या झाडल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये घडली आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी तिच्या बापाला मारहाण केली. दरम्यान शनिवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेही यांनी चोपड्यात जाऊन घटनेची माहिती घेतली. I P एलमधील मुंबई इंडियन्सचे मालक आकाश अंबानी व भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू सूर्यकुमार यादव यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रघुदास माळी आदी उपस्थित होते. काश्मीरच्या पेहलगाममध्ये दहशतवाद्यांनी सोळा निष्पाप पर्यटकांची हत्या केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारने कठोर निर्णय घेत भारताच्या वास्तव्यास असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्याचा आदेश. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक शहरात पाकिस्तानमधील माहेर असलेल्या आणि सध्या विवाहानंतर येथे वास्तव्य करणाऱ्या सहा महिला राहत आहेत अशी माहिती समोर आली आहे. भारत सरकारच्या अल्टिमेट नंतर पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचा आज शेवटचा दिवस आहे. मायदेशी परतण्यासाठी अटारी सीमेवरून पाकिस्तानी रवाना होत आहेत. भारताने पाकिस्तानी नागरिकांना दिलेले सर्व व्हिसा आजपासून रद्द केले आहेत. एकशे सात पाकिस्तानांचा पोलीस व अन्य संस्थांना पत्ताच लागत नाही अशी माहिती समोर आली आहे. यावर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिले आहे. उत्तराखंडमधील देहरादूनमध्ये बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी संतापजनक घटना घडली आहे. उत्तराखंडामधील देहरादून येथे भारतीय सैन्यातील एका निवृत्त सैनिकाने आपल्या अल्पवयीन मुलीवर ती अल्पवयीन असल्यापासून तिच्यावरती बलात्कार केल्याचा आरोप तिच्या आईने केला आहे. पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. वसमत शहरात झेंडा चौकात नागरिकांनी एकत्र येत दहशतवादी हल्ल्याचा निषेध.
त्यानंतर झेंडा चौक येथून उपविभागीय कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देऊन दहशतवादाविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. या मोर्चामध्ये सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद प्रखंड वसमतचे कार्यकर्ते, मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोंदिया शहरात सकल हिंदू संघटनेच्या वतीने पहलगाम येथे हिंदू लोकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ काल संध्याकाळी पाच वाजेपासून दुकानं बंद ठेवण्यात आली होती. तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीने गोंदिया शहरात रॅली काढण्यात आली. या रॅलीत सर्व हिंदू बांधवांनी एकत्रित येत गोंदिया शहरातील नेहरू चौक येथे पहलगाम येथे आतंकवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहिली.
और जो करते हैं कार्य, उनके लिए श्रद्धा से मैं उनको नमन करती हूँ कि आज वह जागे और हम सब जागे और उस देश को पहचाने कि आज हमारा एक एक फौजी भाई किस तरह हमारी देश की सेना के लिए अपना घर बार छोड़ करके सब खड़ा है। और यदि हम भी साथ में जागेंगे तभी हमारा देश सुरक्षित रह सकता है. फौजी भाइयों के साथ साथ हमें भी जागना जरूरी है और उसके दर्द को हम समझ सकते हैं. और हमारे फौजी भाई हमारा घर बार अपना सब छोड़ के देश की सेवा में जाते हैं और हमारा दर्द को जनता नहीं समझती, मगर हम समझ सकते हैं कि वो लोग किस तरह से. और आज एक हमारे फौजी भाई का ये जो हाल हुआ उसके लिए तो हम दिल से नमन करते हैं. और ऐसे फौजी भाई जो देश के लिए शहीद हो गया उसको सत सत बार मैं नमन करती हूँ.
देवेश भैया, पहलगाम में जो आतंकवादी हमला हुआ इसके विरोध में आज पाँच बजे से नौ बजे तक आपने बंद का आह्वान किए थे, अच्छा साथ भी मिला है, क्या बताएंगे इसके बारे में?
सकल हिंदू समाज ने गोंदिया बंद का आह्वान किया, लेकिन इस बार का बंद का जो था आह्वान वो अलग प्रकार का था. अभी तक बंद सुबह से बंद हुआ होता था, लेकिन हमने सोचा कि कश्मीर के पहलगाम में हमारे हिंदुओं को गोली मारी गई भारत के आतंकवादी, पाकिस्तान के आतंकवादियों द्वारा, और हमारे ही लोग मरे और हमारे ही व्यापारियों को हम दिन भर दुकान बंद करें, ये गलत होगा. इसलिए हमने स्वेच्छा से समाज ने प्रार्थना किया शहर में कि भाई जो घटना घटी है ऐसे पाकिस्तानी आतंकवादियों का विरोध हमको सबको मिलके करना है. इसलिए शाम पाँच बजे से रात नौ बजे तक गोंदिया बंद का हमने आह्वान किया. लेकिन सर्व हिंदू समाज ने तो आह्वान किया, लेकिन गोंदिया में जितनी भी जातियां, समाज, धर्म रहती है, उन सब ने कल से ही समर्थन देना शुरू किया. और सिर्फ समर्थन नहीं दिया तो वो यहाँ पर साथ में आकर हमारे साथ रैली में भी और श्रद्धांजलि में भी साथ में थे. इसका संदेश गोंदिया से ऐसा भारत में जा रहा है कि जब जब भारत माँ पर कोई भी ऐसी घटना घटेगी, पूरा देश, पूरे समाज, धर्म एक साथ रास्ते पर उतरेगा और पाकिस्तान के आतंकवादियों को ऐसा ही करारा जवाब देगा.
आठ बजकर पैंतालीस मिनट पर लाइट भी बंद करने वाले हैं, क्या मैसेज देना चाहोगे उस लाइट बंद के माध्यम से?
हम इसमें समाज से आह्वान किया कि हम ज़बरदस्ती गोंदिया बंद नहीं करेंगे, स्वयं पूर्ति से समाज ने करना चाहिए। तो व्यापारी बंधु तो अपनी दुकानें बंद करेंगे, लेकिन तमाम गोंदिया के नगरवासी जो अपने अलग-अलग क्षेत्रों में रहते हैं वो भी सहभागी बने, इसलिए हमने लाइट बंद का आह्वान किया कि अगर आप चाहते हो कि कश्मीर के पहलगाम में गलत हुआ है तो आप अपने घर में ही रहकर पंद्रह मिनट सात बजकर पैंतालीस मिनट से आठ बजे तक लाइट बंद कर कर विरोध दर्शाओ, ऐसा हमने आह्वान किया है। अब स्वयं समाज को अगर लगता है गलत कश्मीर में हुआ है तो समाज अपने घरों की लाइट बंद करेगा।
बुलढाणा शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरुद्ध बुलढाणा शहर पोलिसात गुन्हा दाखल. पोलिसांबद्दल आक्षेपार्ह व्यक्त करणे भोवले. B N S two ninety six, three fifty two व पोलीस अधिनियम नाईन्टीन ट्वेंटी टूचे कलम तीन नुसार गुन्हा दाखल. विशेष म्हणजे उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बुलढाणा येथे कार्यकर्ता आभार मेळावा होत आहे. काश्मीर खोऱ्यामध्ये व्यापक कोम्बिंग ऑपरेशन राबवून अतिरेक्यांचा बीमोड करावा. ज्या परिसरातून सतत अतिरेकी आक्रमणे होत आहेत तेथे कायमस्वरूपी लष्करी तळ उभारण्यात यावे. काश्मीरमधील उरलेले हिंदू पर्यटक, व्यावसायिक आणि हिंदू पंडित यांचे जीवित रक्षण करण्यासाठी विशेष सुरक्षा आराखडा लागू करण्यात यावा. तसेच भारत सरकारने जिहादी आतंकवाद्यांना आणि त्यांच्या भारतातील हस्तकांना जन्माची अद्दल घडेल अशी कठोर सैन्य कारवाई करत कायमचा धडा शिकवावा, अशा विविध मागण्या करत हिंदू जनजागृती समिती यांनी ठाणे येथे आंदोलन केले.
राष्ट्राचा प्रश्न निर्माण होतो. श्री शिवाजी महाराज या छत्रपतींच्या घोषणेने आपण पुन्हा एकदा आंदोलनाची सुरुवात करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा, हर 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 हर, जय तू जय तू जय तू जय तू जय तू जय तू, वंदे की भारत माता की, भारत माता की. बांधवांनो, आपल्या या आंदोलनामध्ये अनेक हिंदू आतंकवाद का एक ही पाकिस्तान पाकिस्तान, आतंकवाद का एक ही नाम, पाकिस्तान पाकिस्तान, आतंकवाद का एक ही नाम, पाकिस्तान पाकिस्तान। मोदी जी घुस के मारो, देश तुम्हारे साथ। मोदी जी घुस के मारो, मोदी जी घुस के से कहो हम हिंदू हैं, हिंदू हैं, हम हिंदू हैं। गर्व से कहो हम हिंदू हैं, हिंदू है, हिंदू है। गर्व से कहो हम हिंदू हैं।
निश्चितपणे संपूर्ण देशामध्ये एक संताप आहे. काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या हिंदू हिंदूंना त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळ्या घालून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. बांधवांनो, आणि या हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत केंद्र सरकारकडे की स्थानिक मदतीशिवाय दहशतवाद्यांनी हा भ्याड हल्लेला हल्ला केलेला नाही आणि त्यामुळे केंद्र सरकारने तातडीने काश्मीरमध्ये कोम्बिंग ऑपरेशन राबवून जे काही आतंकवाद्यांचे स्लीपर सेल्स आहेत, त्यांना सहाय्य करणाऱ्या व्यक्ती आहेत, यांच्यावर कठोर कारवाई करावी. त्याचप्रमाणे प्रत्येक पर्यटन स्थळावरती हिंदूंच्या रक्षणाची जबाबदारी घेऊन केंद्र सरकारने त्या ठिकाणी आपल्या मिलिटरीच्या कॅम्प तिकडे बसवण्यात यावे. काश्मीरमध्ये सातत्याने हिंदूंना हिंदू म्हणून मारलं जात आहे, त्यामुळे काश्मीरमध्ये तातडीने राष्ट्रपती लागू राजवट लागू करावी. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत की पाकिस्तानला पुलवामा अटॅकनंतर जो धडा शिकवला होता त्याचप्रमाणे कठोर सैनिकी कारवाई करून पाकिस्तानला नष्ट करावे अशी समस्त हिंदूंची आणि देशवासियांची केंद्र सरकारकडे या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे. निश्चितपणे पाकिस्तानला सातत्याने भारतीय सरकारने धडा शिकवून सुद्धा आजही पाकिस्तानचा माज उतरलेला नाही आणि म्हणून हीच वेळ आलेली आहे की पाकिस्तान ज्या भाषेमध्ये समजेल अशा सैनिकी कारवाईच्या माध्यमातून पाकिस्तानवर कठोर कारवाई करावी, हेच याला उत्तर असणार आहे.
चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात सत्तावीस एप्रिलपासून स्वामी इंद्रदेवजी महाराज यांच्या श्रीमद भागवत कथेला प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त स्वामी इंद्रदेवजी महाराज यांच्या आगमन सोहळ्यास आज गोल मंदिरपासून मोठ्या उत्साहात आनंदात वाजत गाजत आकाशात फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यक्रमास सुरुवात झाली. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले मतदारसंघातील ठाकर समाजाचे नेते अकोले पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला.
मेंगाळ यांच्यासह विविध ग्रामपंचायतीचे साठ आजी माजी सरपंच, अकोला नगरपंचायतीचे चौदा आजी माजी नगरसेवक यांच्यासह विविध सहकारी संस्थेतील संचालक, ठाकरेंची शिवसेना, भाजप आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला.
आपले फोटो व्यवस्थित घेतील, छायाचित्र व्यवस्थित येतील. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
समोर समोर
च्या वतीने शाल, पुष्पहार आणि मानाची चांदीची तलवार अर्पण करण्यात येईल. समस्त अकोलेकर खोललेलीच आहे. स्थानिक
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी. शिंदे साहेब आगे बढ़ो. प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
स्थानिक विभागाच्या वतीने एक पुष्पगुच्छ.
आम्ही दुसऱ्या पक्षात गेलो नाही, परंतु जरा अलिप्त राहिलो आणि जेव्हा तुम्ही जो काही निर्णय घेतला त्याच्यानंतर आमची पण इच्छा होती खूप दिवसापूर्वी, म्हणजे एक वर्षापूर्वीच आम्ही येऊन भेटलो होतो, परंतु योग जुळून आला नाही. परंतु भोर साहेबांच्या माध्यमातून हा आजचा योग खरं तर या ठिकाणी जुळून आला. महाराष्ट्रातल्या जनतेने शिंदे साहेब आपल्याला स्वीकारलंय, आपलं नेतृत्व मान्य केलंय आणि म्हणून त्याच धर्तीवर आमच्या अकोले तालुक्यातल्या आम्ही काही पुढारी नाही साहेब, ही सगळी सर्वसामान्य जनता आहे आणि आम्ही सगळ्यांनी आपलं नेतृत्व मान्य केलंय आणि आम्ही आपल्या सर्वां तुमच्या सोबत आज आम्ही येण्याचा सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. ज्यांच्यामुळं आम्ही सर्वजण आपल्यापर्यंत येऊन पोहोचलो, त्यांनी निर्णय घेतला म्हणून आम्ही उभारी खरं तर धरली. ते अमृत सागर दूध संघाचे डायरेक्टर आणि उद्योजक आपल्या सर्वांचे मित्र जगन शेठ देशमुख यांचं खरं तर आपण सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे. डॉक्टरांच्या भरोश्यावर आणि आपल्या सगळ्यांना एक चांगल्या प्रकारचं काम करायचंय म्हणून आपण सगळ्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. शिंदे साहेब, आमचा अकोले तालुका खरं तर मुंबई ठाण्यापासून खूप लांब आहे. दोनशे अडीचशे ते तीनशे हेक्टर आपल्या बरोबर या ठिकाणी आलेले आहेत. अजूनही काही वेगवेगळे पदाधिकारी, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे काही नेते, पदाधिकारी, सगळी लोक साहेब आपल्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आज या पक्षप्रवेश.
आमदार दादाराव केचे यांनी देऊरवाडा येथील वर्धा नदीच्या रेती घाटावर स्वतः जाऊन पाहणी करत वर्धा नदी काठावर असलेल्या अवैधरित्या साठवून ठेवलेल्या रेतीच्या ढिगाचे पाहणी केली. तसेच सदर ठिकाणी रेतीचा उपसा करण्यासाठी लागणारे साहित्य मोठ्या प्रमाणात दिसून आले. एकीकडे घरकुलसाठी रेती उपलब्ध होत नाही, गोरगरिबांना घर बांधण्यासाठी रेती उपलब्ध होत नाही आणि रेती माफिया मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा करून जास्त किमतीत ही अवैध रेती विक्री करून मोठ्या प्रमाणात शासनाचा महसूल बुडवत असल्याचे आमदार दादाराव केचे म्हणाले.
मोठ्या प्रमाणात असलेला रेती साठा नेमकं कोणाचा आहे हा प्रश्न उपस्थित केला. सदर अवैध रेती साठ्यावर कारवाई करत रेती साठा जप्त करून गोरगरिबांना घरकुलासाठी द्यावी, संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी आमदार दादाराव केचे यांनी केली आहे.
चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी या राज्यातील तहसीलदार असो, एस डी ओ असो, या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. याच वर्धा नदी किनाऱ्यावर लावेच्या माध्यमातून असे अनेक ढिग रेतीचे अर्ज करतात.
डोंग्याची छन्नी आहे ते. डोंग्याची छन्नी आहे.
आमचं घरकुल आलं साहेब.
कोणा ते सगळं ठेवून.
सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीच्या मतदानाला सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात झाली. बाजार समितीच्या अठरा जागांसाठी सत्तर उमेदवार मैदानात. उद्या मतमोजणी सुरुवात. तर सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत दोन्ही पॅनलमध्ये भाजप आणि काँग्रेसने युती केल्यामुळे निवडणुकीकडे लागले आहे राज्याचे लक्ष. या निवडणुकीत भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या विरोधात भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त अक्कलकोट शहरात काढण्यात आलेल्या पालखी मिरवणूक सोहळ्याला लाखो भाविकांनी हजेरी लावली. स्वामी मंदिरास आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली. प्रत्येक वर्षी स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्रासह देशभरात स्वामी भक्त लाखोंच्या संख्येने अक्कलकोट नगरीत दाखल होतात. या पालखी मिरवणूक सोहळ्याला अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि माजी आमदार सिद्धाराम म्हात्रे यांनीही हजेरी लावली.
काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील मृत्यू झालेल्या तिघांच्या कुटुंबियांची शिवसेना ठाकरे गटाचे नेते व माजी खासदार राजन विचारे यांच्यासह शिवसेना नेत्यांनी भेट घेतली. संजय लेले यांच्या मुलाला सरकारी नोकरी आणि मदत दिली गेली पाहिजे अशी मागणी सरकारकडे आहे. यासाठी आम्ही देखील पाठपुरवठा करणार आहोत, अशी प्रतिक्रिया माजी खासदार राजन विचारे यांनी दिली.
नेमकं कुटुंबाचं म्हणणं आहे काय तुमचं?
मला वाटतं ही जी काही घटना घडलेली आहे अ, अतिशय वेदनादायक अशी घटना आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की आज या डोंबिवली शहरातले हे तीन कुटुंब आहेत, म्हणजे लेले, मोने आणि मला वाटतं तिसरे सुद्धा. आणि अशा परिस्थितीमध्ये आज त्या कुटुंबाची भेट घेतली असता मुलगासुद्धा जी काही जी स्टोरी सांगतोय, तुम्ही बघितलं असेल की त्या एकट्या मुलाने, एक तर त्याच्या आईला पॅरालिसिस झालेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये त्या कुटुंबाला धीर देण्याचं काम त्या मुलाने केलेलं आहे. आणि फक्त सरकारने ही भूमिका घेतली गेली पाहिजे की त्या मुलाला त्या ठिकाणी नोकरीसुद्धा मिळाली पाहिजे आणि जे काही मदत आहे सरकारने या करायला पाहिजे, जेणेकरून त्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने धीर देण्याचं काम मला वाटतं करायला पाहिजे आणि ते आम्ही नक्की त्याचा पाठपुरावा करून ते करू.
सध्या उन्हाळ्याचे चटके अधिक जाणवू लागले असून महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये तापमान झपाट्याने वाढत आहे. या वाढत्या उष्णतेमुळे नागरिक विविध प्रकारांनी स्वतःचा बचाव करत आहे. याच पार्श्वभूमीवर चंद्रपुरात पारंपरिक मातीचे माठ पुन्हा एकदा लोकप्रिय ठरत आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून माठातील पाणी अधिक फायदेशीर मानले जात असल्याने अनेक जण फ्रीजच्या थंड पाण्याऐवजी माठाचे पाणी पिणे पसंत करत आहेत.